लाडकी बहीण योजना सर्वांसाठी खुशखबर आहे. बघा, सहाव्या हप्त्याचं अर्थात डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजेच बघा, वाटप सुरू झालेलं आहे लाडक्या बहीण या योजनेसाठी. सर्वात महत्त्वाची खुशखबर आहे, आज 24 डिसेंबर आहे आणि 24 डिसेंबर या दिवशी लक्षात ठेवा, लाडकी बहीण या योजनेचं काल परवाच जे आहे मुख्यमंत्री काय म्हणले हे पण मी तुम्हाला ऐकवतो. रोजच्या रोज तुम्हाला मी अपडेट देत होतो आणि मी तुम्हाला पहिला व्यक्ती होतो, मी पहिल्यांदा सांगितलं म्हणजे आज 10-15 दिवसापूर्वी पण की तुम्हाला डिसेंबरच्या आठवड्याच्या मध्येच कुठंतरी जे आहे वितरण होईल. आणि आपण पहिलं चॅनल आहे आपलं की आपण या चॅनलच्या माध्यमातून सरकारला पण विनंती करत होतो ना, आपल्या चॅनलचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी पाहिले जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, या हप्त्याची खरंच लाडक्या बहिणींना पण प्रचंड उत्सुकता तर होतीच, पण आज फायनली तो दिवस आला आहे आणि लाडक्या बहीण या योजनेचं जे आहे वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आता पटकन तुम्हाला जे आहे याची अपडेट देणं गरजेचे आहे, पण तरीही अजिबात गडबड केली नाही. ज्या वेळेस मला वाटलं की नाही, सर्व जास्तीत जास्त माता भगिनींना जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत व्हिडिओ नाही बनवायचा आणि तुम्हाला अपडेट द्यायची नाही. आणि आता लक्षात ठेवा, आपल्याकडे एक इतके मी कम्युनिटी पोस्ट पण केली होती, त्याच्यामध्ये पण प्रचंड माता भगिनींनी जवळपास त्याच्यामध्ये पण भाग घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनींना आज 24 डिसेंबर रोजी पैसे आलेले. म्हणजेच थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, लाडकी बहीण या योजनेचं वितरण सुरू झालं आहे का, तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय, चालू झालेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही असं काळजी करू नका की सर मग मला तर पैसेच आले नाही, मग आता तर दिवस संपत आलेला आहे, मग आज नाही भेटले म्हणजे भेटणारच नाही का, तर त्याबद्दल पण मी व्हिडिओच्या शेवटी बोलणार आहे. पण कुणाकुणाला पैसे आले तर त्याबद्दल पण एकदा बोलतोय. आणि विशेषतः सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, पहिल्या दिवसापासून म्हणजे बघा तुम्ही 23 तारखेपासून मी एक गोष्ट म्हणत होतो की कॅन्सल झालेले पैसे, पूर्वीचे पैसे पण द्या, क्लिअर, पूर्वीचे पैसे पण द्या. आणि सरकारने पूर्वीचे पैसे पण देणं सुरू केलेलं आहे. म्हणजे एकदा 7,500-7,500 रुपये पण यायले, ज्यांना आतापर्यंत एकही रुपया आला नव्हता त्यांना सांगतोय. त्यामुळे तुम्हाला जर पैसे आले असतील तर लक्षात ठेवा, कमेंट बॉक्समध्ये मला पटपट पटपट सांगायचे, सर मला पैसे आले, एवढे आले, एवढे आले, किंवा मला पैसे आले नाही, मी यावेळेसचा फॉर्म भरलेला आहे, माझी DBT झालेली आहे, संपूर्ण तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारायचं आहे. क्लिअर. बघा, सहावा हप्ता जे आहे त्याच्याबद्दल सर्वात मोठी खुशखबर आज आलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे काल परवा जे आहे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं 7 ते 8 दिवस, पण 7 ते 8 दिवस म्हणजे मी तुम्हाला सांगितलं तर डिसेंबरच्या आठवड्यामध्ये होणारे वितरण, हे माझा 2 दिवसात 3 दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता.
2-3 दिवसात निर्णय करतो. लाडकी हप्ता कधी मिळेल आता मला असं वाटतं या 7-8 दिवसात आम्ही तो हप्ता देऊ.
आणि आज बघा काही माध्यमांमध्ये दिसतंय की या आठवड्यामध्ये होणार वगैरे, मी तुम्हाला 3 दिवसापूर्वीच ते सांगितलं होतं की वितरण हे माझ्या अंदाजानुसार मी सांगितलं होतं की सुरू होणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नव्हती.
साहेबांच्या परिषदेत सकाळी तुम्हाला भेटले आज ते.
आणि आज फायनली जे आहे वितरण सुरू झालेलं आहे. बघा, कुणा कुणा माता भगिनींना जे आहे पैसे आलेले आहेत, बरेचशा माता भगिनींनी वेगवेगळ्या जे आहेत त्यांनी कमेंट्स केलेले आहेत. मी तुम्हाला काही कमेंट्स वाचून दाखवतो, म्हणजे जे आहे लक्षात ठेवा लोकांना किती पैसे मिळत आहेत हेही तुम्हाला समजेल. आणि जर तुम्हाला पैसे आले असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायचे आणि सांगायचं आहे मला की सर मला पैसे मिळालेले आहेत. आता बघा, पहिलं तर बघूयात. आता बघा, सुप्रिया या मॅडमनी काय विचारलेलं आहे बघा, त्यांनी विचारलेलं आहे की मला जे आहेत म्हणजे त्यांना आज 2:30 वाजता जे आहे 7,500 रुपये आलेले आहेत. बघा, पाठीचे पैसे आले म्हणजे त्यांना जे अगोदरचे पैसे होते ते आलेत असं त्यांचं म्हणणं आहे. क्लिअर. काही काही माता भगिनी अशा पण आहेत की ज्यांना डिसेंबरचे पैसे अजून येणे बाकी आहेत बरं का, लक्षात ठेवा. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला आले नसतील तर अजिबात काळजी करू नका, विश्वास ठेवा, सर्व येतील, काळजी करायची गरज नाही. बघा, यांना 7,500 रुपये आले. मला सर्वात महत्त्वाची आणि अतिशय म्हणजे आनंदाची बाब काय वाटली माहिती आहे का, मागचे पैसे येतील का यावर लक्षात ठेवा, क्लॅरिटी मला पाहिजे होती आणि आज क्लॅरिटी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मागचे म्हणजे जुलैपासूनचे जे काही लाभार्थ्यांचे पैसे राहिले, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर या नोव्हेंबरपर्यंतचे पैसे आलेले आहेत. त्यामुळे बघा अशा प्रकारच्या कमेंट्स जे आहेत आपल्या आज खूप साऱ्या कमेंट्स आल्यात, काही कमेंट्स मी इथे घेतो बघा. त्यानंतर बघा नितीन यांनी टाकलेलं आहे बघा, धन्यवाद दीपक सर, 1500 रुपये आलेले आहेत. त्यांना किती वाजता आले, 11:30 वाजता आलेले. हालाकी बघा लक्षात ठेवा, ही जी खबर होती म्हणजे आज वितरण चालू होणार होतं ही अगोदरच मला माहीत होती, पण कुठल्याही बाबतीत तुम्हाला माहिती मी गडबड करत नाही, मला एक व्यवस्थित माहिती आल्याशिवाय मी बोलतच नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे बघा दुसरं पण बघा, आनंद देशपांडे यांनी काय विचारले, त्यांना जे आहे त्यांना या ताईला बघा 7,500 रुपये जे आहेत त्यांना मिळालेले आहेत. आणि हे जे आहेत ना हे लोक आपले चॅनलचे रेग्युलरचे सबस्क्रायबर आहेत बरं का, म्हणजे त्यांना ज्यावेळेस त्यांना असं वाटलं की पैसे काही येत नाहीत तर त्यावेळेस मी त्यांना सांगायचो की नाही पैसे मिळतील तुम्हाला, फक्त तुमचा फॉर्म मंजूर व्हायला पाहिजे आणि मधल्या ज्या काही अडचणी असतात त्या दुरुस्त करायला पाहिजे आपण. पण काही असे पण लोक होते बघा, काही असे बी लोक होते की त्यांना विश्वासच नव्हता, तर त्यांना लक्षात ठेवा त्यांना पैसे मिळायला चाललेले आहेत, आता मिळत आहेत, त्यांना कळत आहे की आता खरंच पैसे वितरित होत आहेत. बघा पुढे बघा, नायक जे आहे यांना काय सॉरी नयन कोहली यांना काय लिहिले बघा, मला भेटले आहेत, त्यांना जवळपास 2:45 वाजता जे आहे 4,500 रुपये आलेले आहेत आणि आधी 1 रुपया पण भेटला नव्हता, 4,500 रुपये आलेत, वाटप चालू झाले, ही खरी खबर आहे, अशा प्रकारे ते म्हणत आहेत. क्लिअर. पुढे बघा मयुरी कुलकर्णी या ताईंना पण बघा रिसिव्ड, बघा त्यांना 7,500 रुपये भेटलेत आज, किती 7,500 रुपये. खास करून लक्षात ठेवा, एक तुम्हाला हिंट देतो, त्यामुळे काळजी करू नका. डिसेंबरचा हप्ता हा न भेटता ज्या माता भगिनींना, व्यवस्थित ऐका, ज्या माता भगिनींना हे कोणी सांगणार नाही, ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया आला नव्हता आणि फॉर्म होता जुलैच्या, अशा माता भगिनींना खास करून आजच्या वितरणाच्या दिवसामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे, हे मी आत्ताच पहिल्यांदा सांगतोय. बघा आपलं खरं होतं का नाही ते पण लक्षात ठेवा, आज जर समजा तुम्ही जर का 6व्या हप्त्याची जर वाट पाहत असताना की सर मला डिसेंबरचा हप्ता सकाळपासून पाहतोय, पैसेच येत नाहीत, काय झालं काय, बाकीच्या लोकांना येत आहेत, तर काळजी करू नका. आज खास करून माझ्या मते फक्त त्याच लाभार्थ्यांना पैसे जातील की जे लाभार्थी जुलैपासून फॉर्म भरला आहे, मंजूर झाला आहे, DBT झालेला आहे, पण पैसे आले नव्हते, अशा लाभार्थ्यांना खास करून जे आहे प्राधान्य दिलं चाललं आहे. हालाकी जुलै किंवा मग कुणाचा ऑगस्टमधला फॉर्म असू शकतो, कुणाचा सप्टेंबरमधला फॉर्म असू शकतो, पण त्यांची DBT झाली, मंजूर झाले, पण पैसे आले नव्हते, अशा लोकांना खास करून आजच्या या वितरणामध्ये जे आहे त्यांना प्राधान्य दिले चाललं आहे. पण बाकीच्यांसाठी पण एक महत्त्वाची गोष्ट मी शेवटला सांगणार आहे, त्यामुळे ती पण ऐकायची आहे. पटपट एकदा वाचून दाखवतो कमेंट्स आणखी. बघा यांनी सांगितलेलं आहे बघा, यांनी हे दिलेलं आहे बघा, रोशन यांनी काय सांगितलेलं बघा, यांनी सांगितलं सकाळी त्यांना तर 8:30 वाजता जे आहे पैसे आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. क्लिअर असो, चला पुढे घ्या. आता बघा सुमित जे आहे यांनी सुमित्रा जाधव सॉरी यांनी विचारले thank you sir, बघा मला आधीचे पैसे मिळाले आणि त्यांनी सांगितलेलं की सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता, त्यांना किती रुपये आलेले आहेत तर 4,500 रुपये. मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगतो बघा, पहिलं तर ज्यांचा फॉर्म जुलैपासून भरलेला होता त्यांचा फॉर्मचं DBT झाले संपूर्ण झालं होतं, अशा माता भगिनींना डायरेक्ट आजच्या दिवशी, आज 24 डिसेंबरच्या दिवशी 7,500 रुपये आलेले आहेत. पण ज्यांचा सप्टेंबरमध्ये मंजूर झाला, फॉर्म भरला, DBT गिबीटी संपूर्ण ओके होतं, मग ते नोव्हेंबरमध्ये झालं, सॉरी ऑक्टोबरमध्ये झाला असेल DBT, नोव्हेंबरमध्ये झाला असेल, तर अशा माता भगिनींना जे आहे सप्टेंबरवाल्यांना 4,500 रुपये आले. अच्छा, तुम्हाला किती रुपये भेटायला पाहिजे आणि कोणत्या महिन्यापासून किती भेटतात याबद्दल पण मी इथून पुढे बोलणारच आहे. पण सर्वात महत्त्वाची खुशखबर ही आहे, आज वितरणाचा जे आहे नारळ फुटलेला आहे, त्यामुळे कोणी काळजी करू नका. लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी खास करून आता एक गोष्ट सांगतोय, व्यवस्थित ऐका. आता बघा मी काय बोलतोय तर आज बघा, आजचा जो 24 तारीख आहे आजची डिसेंबरची, तर या 24 तारखेला खास करून ज्यांना आतापर्यंत पैसे भेटले नाही तर अशा माता भगिनींनी जर जुलैचा फॉर्म असेल त्यांचा भरलेला जुलैचा, तर त्यांना 7,500 रुपये दिले गेले आहेत. आणि त्यानंतर सप्टेंबरवाले जे आहेत तर त्यांना 4,500 रुपये दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जे मागचे पैसे आहेत ना मागील, तर मागील पैसे भेटतील का नाही याच्यावरच लक्षात ठेवा. बऱ्यापैकी लोकांना डाऊट होता बरं का, भेटतील का नाही, भेटतील का नाही, तर ते पैसे भेटायला सुरुवात झाली. पहिला नंबर 1चा मुद्दा. नंबर 2चा मुद्दा बघा, नंबर 2चा मुद्दा अतिशय महत्त्वाचा. आज फक्त 35 लाख, आज फक्त 35 लाख जे आहे, 35 लाख हे लक्षात ठेवा आकडा, 35 लाखच लाभार्थ्यांना आज किंवा पहिल्या टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. म्हणजे आता हा जो टप्पा आता वितरित केला चालला ना आजपासून, तर याच्यामध्ये 35 लाख जे आहे लाभार्थी निवडले जाणार आहेत. बघा किती, याला आपण म्हणूयात पहिला टप्पा. क्लिअर, पहिला टप्पा. आता तुम्ही म्हणाल सर याचे पण टप्पे आहेत का? हो, याचेही टप्पे आहेत, हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, मग तुम्ही काळजी करत बसणार परत. आता दुसरा टप्पा पण याचा चालू होणार आहे, दुसरा टप्पा. आता तुम्ही म्हणाल सर हा दुसरा टप्पा कधी चालू होणार, तर या दुसऱ्या टप्प्यामध्येच तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. दुसरा टप्पा डिसेंबरचा शेवटचा आठवडा जे आहे, शेवटी जे आहे आठवडा, क्लिअर, शेवटचा आठवडा जे आहे, तर शेवटचा जे आठवडा आहे, क्लिअर, शेवटचा जो आठवडा आहे तर या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणामध्ये या लाडकी बहीण या योजनेचं वितरण होणार आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला सहाव्या हप्त्याचे पैसे पाहायला भेटतील. पण आता मग कुणाला भेटत आहेत, खास करून प्राधान्य त्यांना दिले चाललं आहे ज्यांना पैसे झाले नव्हते. बऱ्याचशा माता भगिनी असा प्रश्न विचारायच्या की सर ज्यांना पैसेच मिळाले नाहीत त्यांच्याबद्दल काहीतरी बोला.
त्यांना पहिले भेटायला पाहिजे, नंतर यांना भेटायला पाहिजे. आणि सरकारने पण तेच प्राधान्य दिलेलं आहे, ज्यांना एकही रुपया आला नव्हता त्यांना पहिलं प्राधान्य दिलं गेलं आहे. जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तरी काळजी करू नका, कारण की हे 35 लाख लाभार्थी म्हणजे आजच्या आजच होतील असं नाही, पुढचे 1-2 दिवस हे चालतील, त्यानंतर मग पुढे आणखी एक धमाका होईल आणि तो म्हणजे दुसरा टप्पा म्हणजेच डिसेंबरचाच, आणि यामध्ये प्रचंड मोठा नंबर असेल. लक्षात ठेवा, नंबर हा 2 कोटी 34 लाख आहे. क्लिअर? त्यामुळे तुमचा फॉर्म गहाळ होणार नाही, काही काळजी करायची गरज नाही. काही जर प्रश्न असेल तुम्हाला तुमच्या मनामध्ये या योजनेच्या संदर्भात तर नक्की व्हिडिओच्या खाली मला विचारा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढे एक एक आपल्या सबस्क्रायबरचा एक एक रुपया भेटला पाहिजे, त्यासाठी त्यांची जेवढी काही मदत करता येईल तेवढी आपण मदत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या काही समस्या असतील छोट्या मोठ्या आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. कारण की पहिल्या हप्त्यापासून आपल्याला अनुभव आहे की वितरण सुरू झाल्याच्या नंतर एक्झॅक्टली कोणत्या गोष्टीमुळे पैसे मिळत नाहीत तर ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही योग्य चॅनलला आहात जिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची फेक न्यूज दिल्या जात नाही, जी न्यूज आहे तिची पडताळणी करून तुम्हाला संपूर्ण गोष्टी ज्या आहे सविस्तर पद्धतीने सांगितल्या जातात. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. आजचा लक्षात ठेवा सर्वात मोठा खुश खबर देण्याचा आणि सर्वात आनंदाचा दिवस आहे की आज सहाव्या हप्त्याचं वितरण जे आहे सुरू झालेलं आहे. तुर्तास आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही जर समस्या असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. धन्यवाद.